Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा, हे वर्ग सहावा विषय गणित घटक सममिती यावरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यासाला मिळतील. आता आपण या घटकामध्ये प्रतिबिंब सममिती, सममिती म्हणजे काय? सम म्हणजे सारखा, मिती म्हणजे ना दोन भाग सारखे करणाऱ्याला सममिती अक्ष म्हणतात. बघा, ज्या सममित आकृतीचे त्यातील अक्षामुळे होणारे दोन भाग एकमेकाशी तंतोतंत जुळतात त्या प्रकारच्या सममितीला प्रतिबिंबित सममिती म्हणतात. बघा, ज्या सममित आकृतीचे त्यातील अक्षामुळे होणारे दोन भाग एकमेकाशी तंतोतंत जुळतात, म्हणजे जसेच्या तसे जुळतात, त्या प्रकारच्या आकृतीला काय म्हणतात? सममितीला प्रतिबिंबित सममिती. काय म्हणतात? प्रतिबिंबित सममिती. एकासारखी दुसरी आकृती ह्या पाहिजे प्रतिबिंबित सममिती म्हणतात. दोन भाग तंतोतंत जुळतात अशा प्रकारच्या सममितीला प्रतिबिंबित सममिती म्हणतात. काही आकृत्यांना एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असतात. बघा, एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असतात काही आकृत्यांना, कळलं? आणि पुन्हा अनेक कागदावर सममिती आकृत सममित आकृत्या काढता येतात. काल आपण आलेख शिकलो स्तंभालेख मध्ये आलेखाचा वापर, त्या आलेखावरून आपल्याला बिलकुल सममित आकृत्या काढता येतात. सममित अक्षामुळे झालेले दोन भाग तंतोतंत, दोन भाग तंतोतंत जुळतात, थोडाही फरक नसतो. सममित अक्षामुळे, या सममित अक्षामुळे झालेले दोन भाग तंतोतंत जुळतात. हे दोन भाग जुळतात तंतोतंत, म्हणून त्याला काय म्हणतात? प्रतिबिंबित सममिती म्हणतात. आता इंग्रजी अक्षरे आकृत्या याचे सममिती अक्ष काढता येतात. आता बघा, इंग्रजी अक्षरे ए बी सी डी आणि आकृत्या यांचे सममिती अक्ष आपल्याला काढता येतात. आता बघा, सममिती अक्ष काढू एकेकाचा आपण. हे ए, हे ए, हे काय आहे? ए आहे, हे ए, हे पहिली आकृती. हे ए, याचा आपण आता सममिती अक्ष काढूया. हे सममिती अक्ष बघा, हा सममिती अक्ष. मग दोन भाग कसे आहेत आता? हे दोन्ही भाग तंतोतंत जुळणारे समान आहेत. म्हणजे बघा, ए ला एक सममिती अक्ष असतो. आता दुसरी आकृती घ्या, हे बी, हे बी, हे बी ला सुद्धा सममिती अक्ष असा. हे पहा, बी ला सुद्धा हे सममिती अक्ष. दोन भाग कसे आहेत बीचे? दोन भाग कसे आहेत बीचे? समान आहेत, खालचा वरचा. बघा हे दोन, बी ला एक एकच सममिती अक्ष असतो. बघा बी ला हे आपण याचं काढलंय बी. आता इथं आपण सी ला बघू पुढे. आता बघा, आता हे सी, सी ला आहे पहा, हा सममिती अक्ष सी चा. सी ला वर वरे जसा आहे तसा खाली भाग. बघा, सी ला एकच सममिती अक्ष असतो. आता बघू आपण हे पुढे, दुसरा झालं, हे तिसरा, आता हे चौथा. आता डी काढू, डी, हे डी, डी ला सुद्धा एकच सममिती अक्ष असतो. पाहिजे पास हे पहा, दोन समान भाग, वरचा जसा आहे खालचा तसा जुळतोय समान भाग. डी ला एकच सममिती अक्ष असतो. हे कळालं तुम्हाला? आता समान दोन भाग झाले पाहिजे ते आहे. हा सममिती अक्ष आहे, त्यामुळे याचे दोन समान भाग. त्याचे चौथा झाला. आता बघा पुढे, आता इथे आपण ई काढू, ई. आता ईचे सुद्धा दोन समान भाग होतात. त्या पहा, हे सममिती अक्षी हेच मधली रेषा ही, हे पहा, ईला सुद्धा सम एकच सममिती भाग असतो बघा. ईला एकच सममिती अक्ष असतो. सममिती अक्ष म्हणजे काय? त्या अक्षामुळे, सममित अक्षामुळे ज्या आकृतीचे दोन समान भाग तंतोतंत जुळणारे तयार होतात त्याला काय म्हणतात? ह्याला सममिती अक्ष म्हणतात किंवा प्रतिबिंबित सममिती म्हणतात. आता आता एफ हे पाचवं, हे सहावं, हे आकृती आहे एफ. आता बघा एफ, आता कसंही काढा, ह्याचे दोन समान भाग होते, इथून काढला ते होईना म्हणून एफ ला सममिती अक्ष नाही. बघा आहे का, असं काढता येत नाही, इथून केलं ते वरचा वेगळा खालचा वेगळा, कसंही काढा होत नाही एफ. आता जी, आता सात, आता जी यालाही सममिती अक्ष नाही, जीला सममिती अक्ष नाही. बघा लक्षात आलं तुमच्या. आता प्रत्येक आकृतीचं तुम्हाला असं काढता आलं पाहिजे. एला, बी ला आहे, सी ला आहे, डी ला आहे, ई ला, एफ आणि जी ला सममिती अक्ष नाही. आता एच, आता इथं बघू, आता एच बघू किती होते, सात झालं, हे आता आठवं. आता एच ला आहे का नाही, हे पहा, हे एच, हे बघा एच, ह्याला दोन सममिती अक्ष आहेत एच ला, दाखवू तुम्हाला. हे पहा, ह्या एच चे इथून काढल्यानंतर दोन समान भाग पडतात. हे पहा, हे इकडे इकडे वरचा वरचा खालचा, हे पहा, आणि दुसरा हा एक मध्यभागातून, बघा आता मग याचला किती आहेत बघा, याचला दोन सममिती अक्ष आहेत. बघा याचला सममिती अक्ष दोन आहेत. आता आईला एक, आठ, हे सातवा. आता इथं आपण आय बघू, आता आय काढू. आयला आयला सममिती एक सममिती अक्ष पासा, दोन समान भाग. कळलं? अशा रीतीनं तुम्हाला प्रत्येक बारा खाडीतली जी अक्षर आहेत, इंग्रजी मुळाक्षर जी आहेत, इंग्रजी वर्णमाला जी आहे, त्या वर्णमालेची आपण आता ओ आहे. आता ओला किती आहेत बघा, तुम्हाला मी सांगतो. आता हे ओ, हे आठवा, ओला बघा अनेक सममिती अक्ष असतात. हे ओला बघा किती काळ आता ओला सममिती अक्ष. हे पहा, हा सममिती अक्ष आहे, हा सममिती अक्ष आहे, ओचा समान भाग. हे पहा असं काढा, या सममिती अक्ष आहे, असं काढा, हा सममिती अक्ष आहे. हे पहा ए सी ला, हे ओला अनेक सममिती अक्ष असतात, एला अनेक सममिती अक्ष असतात. ओ एकच, ओ एकच इंग्रजी अक्षर ओ एक आहे, फक्त ओला एकापेक्षा अनेक सममिती अक्ष ओ. आता तसंच बघा पुढे, आता काढत जावा. आता वाय, हे पाय वाय आहे, वायला असं इथून मार्ग हे असं हे झालं समान, हे इकडचे इकडचे समान, वायला एकच सममिती अक्ष. झेडला नाही, आता पीला नाही, कळालं की नाही? असं आपणाला कोणत्या अक्षराला सममिती अक्ष आहे काढता येतात. आता आपण आकृत्या पाहूया. इंग्रजी अक्षर झाली, आता तुम्ही पुढचे सोडून करून बघा कशाला किती अक्षर आहेत काय नाही. आता मी एक ओ पर्यंत दाखवलो, पुढचे सारे यमला यनला यमला आहे पाय, हे यम, हे पहा, हे दोन समान यमला आहे. आता यन, यनला इथून काढलं तर हे नाही, इथून यनला नाही. हे पी, पीला नाही, क्यू, क्यूला नाही, हे आर, आरला नाही, हे यस, यसला आहे.
ह्या पास यसला हे असं दोन आहेत. ह्या पा यस असं असलं की असंही होतं, पुन्हा असं मारा तरी बी असं आहे. पहा हे दोन भाग समान, हे यसला सुद्धा आहे. हे टी, टीला नाही, ह्या पा इथून काढा नाही, असं काढा, टीला नाही. हे व्ही, व्हीला सममिती अक्ष आहे पहा, हे व्हीला, हे यू, यूला बी आहे बघा असं कळालं. हे डब्ल्यू, डब्ल्यू ह्याच्यामधून काढा, सममिती अक्ष आहे डब्ल्यूला, कळालं. काही यांना सममिती अक्ष असतात, काहीला नाही. क्यूला नाही, टीला नाही, आरला नाही, एफला नाही, जीला सममिती अक्ष नाही. अशा रीतीने तुम्हाला इंग्रजी अक्षरांचे सममिती अक्ष काढता येतात. आता पुढे आपण आकृत्याचे बघू. आकृत्याचे पाहू आता सममिती अक्ष. आपण इंग्रजी अक्षरे पाहिले, आता आकृत्याचे पाहू. आता आकृती सममिती हा आयत आहे, हा एक सममिती अक्ष आहे आयताला. हे एक आयात, आयत, आयताला बघा, आयतास दोन सममिती अक्ष असतात. आता दोन बी असतात, चार बी असतात. आयताला दोनच्या ऐवजी चार सममिती अक्ष दाखवतो मी तुम्हाला. ह्या पाच इकडचा भाग सारखा आणि पलीकडचा भाग सारखा. हे पहा, हे पहा, आयताला असे हे चार अक्ष आयताला असतात. चौरसालाही तसेच चार. हे चौरस, हे चौरस, चौरसालाही चौरसाच चार सममिती अक्ष असतात. आता हे तिसरं बघा, त्रिकोण. हा बघा, हे आता त्रिकोण, हा समभुज, समभुज त्रिकोण असं की समभुज त्रिकोणाला आहे पाहिजे. इकडचा भाग तिकडचा सारखा आला समभुज त्रिकोण. हे समभुज बघा, समभुज त्रिकोणास तीन सममिती अक्ष असतात. हे, हे तिन्ही बाजू समान आहे. त्या पाय तिन्ही बाजू हे समभुज त्रिकोण आहे. ह्या समभुज त्रिकोणात तीन सममिती अक्ष, तर हा एक, आता हा एक, दोन, हा एक, तीन, तीन असतात असं. लक्षात आलं? अशा आकृत्यांना सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या त्रिकोण, चौकोन, ह्या पाय ह्या चौरसाला सुद्धा ह्या पहा, हा सममिती अक्ष आहे, हा कर्ण, यामुळे दोन समान भाग झाले की नाही बघा. ह्या इकडून काढलं, आता हे दोन समान झाले की नाही बघा. आता उभं असं काढलं, दोन समान झाले की नाही बघा. आता हे असं घ्या, झालं की नाही बघा. असे चार अक्ष, लक्षात आलं? अशा रीतीने तुम्हाला प्रतिबिंबित सममिती काढता येतात. झालं? हा. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, अ, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या क-, प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.